नमस्कार, मराठी रेसिपीजमध्ये तुमचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत असा केक जो केवळ चविष्टच नाही तर पार्टीसाठी सुद्धा परफेक्ट आहे. Rich chocolate truffle cake. चॉकलेटची जादू आणि घरच्या घरी तयार होणारा हा स्वादिष्ट केक तुमच्या कुटुंबाच्या गोड आठवणींमध्ये नक्कीच भर टाकेल. चला तर मग अगदी सोप्या पद्धतीनं आणि झटपट तयार होणाऱ्या या रेसिपीला सुरुवात करूया. तर आपल्याला chocolate truffle cake बनवण्यासाठी सगळ्यात आधी चॉकलेट स्पंज बनवून घ्यायचा आहे. तर हा पूर्णपणे एगलेस स्पंज मी इथं तयार करून घेतलेला आहे. याची रेसिपी आपल्या चॅनेलवरती अपलोड केलेली आहे, याचा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर दही वापरून हा स्पंज मी इथं बनवून घेतलेला आहे. एकदम सॉफ्ट असा हा स्पंज इथे तयार झालेला आहे. आता पुढची प्रोसेस करण्यासाठी आपण इथे या स्पंजच्या लेयर्स कट करून घेणार आहे. यासाठी चाकूच्या मदतीने अशा खाचा करून घ्यायच्या. तर आपल्याला हा केक बनवण्यासाठी तीन लेयर्स लागतील. यानंतर दोऱ्याच्या मदतीनं आपण याच्या लेयर्स कट करतोय. तर हा दोरा आहे हा या खाचांमध्ये ॲडजस्ट करायचा आणि उलट दिशेने बाहेरच्या बाजूला हळूवारपणे ओढून घ्यायचा. या पद्धतीने लेयर्स कट केल्या तर एकदम परफेक्ट लेयर्स कट होतात आणि ही सगळ्यात सोपी पद्धत आहे लेयर्स कट करण्याची. तर इथे मी एक लेयर कट केली आहे. बघू शकताय किती छान अशी परफेक्ट लेयर कट झाली आहे. ही सुद्धा लेयर्स मी अशीच कट करून घेतली. यानंतर टर्न टेबलवरती मी एक बोर्ड ठेवलेला आहे. यावरती जो स्पंज आहे याची खालची लेयर आहे ती यावरती ठेवायची. आता यावरती आपल्याला पाणी किंवा शुगर सिरप स्प्रेड करून घ्यायचं आहे. सर्व बाजूनी व्यवस्थित पाणी घालून घ्यायचं. यामुळे केकचा स्पंज आहे तो एकदम सॉफ्ट राहतो, हा ड्राय बनत नाही. कितीही वेळ ठेवा तुम्ही, हा केक आहे तो ड्राय बनत नाही. यानंतर आपण पुढच्या प्रोसेससाठी चॉकलेट गनाशचा वापर करतोय. तर हे गनाश तयार करण्यासाठी मला दीडशे ग्रॅम चॉकलेट आणि दीडशे ग्रॅम व्हिप क्रीम लागलेली आहे. व्हिप क्रीमऐवजी तुम्ही फ्रेश क्रीमसुद्धा इथे वापरू शकता.
तर गनाश तयार करण्यासाठी इथे मी सुरुवातीला शंभर ग्रॅम चॉकलेट आणि शंभर ग्रॅम व्हिप क्रीम घेतली आणि ती एका भांड्यामध्ये घ्यायची. गॅसवरती फक्त तीन ते चार मिनिट याला गरम करून घ्यायचं. चॉकलेट मेल्ट झालं की लगेच आपण गॅसवरून खाली उतरवून घ्यायचं आणि थंड झाल्यानंतर पायपिंग बॅगमध्ये हे गनाश मी भरून घेतलेलं आहे. आता हे चॉकलेट गनाश आहे, हे दोन पद्धतीनं बनवता येतं. तर ट्रफल केकसाठी आता सांगितलं ह्या पद्धतीनं गनाश बनवायचं. थंडीमध्ये गनाश यूज करायला थोडंसं अवघड जातं, पसरवताना ते लगेच घट्ट होतं. तर दुसरी पद्धत अशी आहे की जर शंभर ग्रॅम चॉकलेट घेतलं, डार्क कंपाऊंड चॉकलेट घेतलं तर दोनशे ग्रॅम क्रीम घ्यायची. व्हिप क्रीम घ्या किंवा फ्रेश क्रीम घेतली तरी चालेल. तर हे दोन्ही मिक्स करायचं आणि गॅसवरती फक्त चॉकलेट मेल्ट होईपर्यंत गरम करून घ्यायचं. ड्रिपिंगसाठी अशा पद्धतीचं गनाश तयार केलं जातं. तर हा जो ट्रफल केक आहे यासाठी आपण शंभर ग्रॅम म्हणजे जेवढ्या प्रमाणात डार्क कंपाऊंड चॉकलेट घेईल तेवढ्याच प्रमाणात समप्रमाणात क्रीम घ्यायची आहे आणि त्यापासून हे गनाश तयार करायचं आहे. तर इथे मी दुसरी लेयर्स ठेवलेली आहे, यावरती सुद्धा पाणी पसरवून घेतलं, त्यावरती परत एकदा हे गनाश घालायचं आहे. सर्व बाजूनी व्यवस्थित गनाश वापरून घ्यायचं आहे. जर तुम्हाला चॉकलेट जास्त प्रमाणात नको असेल तर तुम्ही ह्याऐवजी पाणी स्प्रेड करून झाल्यानंतर क्रीम वापरू शकता आणि क्रीमच्या वरती तुम्ही चॉकलेटची एक लेअर देऊ शकता. यामुळे कमी प्रमाणात चॉकलेट यूज होईल. तर इथे थंडी खूप आहे, त्यामुळं बघा तुम्ही हे जे गनाश आहे हे लगेच घट्ट होतंय. तर असा प्रॉब्लेम आला तर आपण काय करायचं, हा जो स्क्रॅपर आहे तो गरम पाण्यामध्ये डीप करून घ्यायचा आणि याच्या मदतीनं चॉकलेट आपण व्यवस्थित पसरवून घ्यायचं. हा स्क्रॅपर मी गरम पाण्यामध्ये डीप करून परत याला अशा पद्धतीनं चॉकलेट व्यवस्थित पसरवून घेते. तर अशा पद्धतीचा केक बनवताना चॉकलेट जर गनाश जर जास्त घट्ट झालं असा प्रॉब्लेम येऊ शकतो. तर अशा वेळेस एका भांड्यामध्ये गरम पाणी घ्यायचं आणि ज्या पायपिंग बॅगमध्ये आपण गनाश भरून घेतलेला आहे अशाच पद्धतीचं बिना कट करता एक नवीन पायपिंग बॅग घ्यायची, यामध्ये गनाश भरलेली पायपिंग बॅग आहे ती घालायची, व्यवस्थित फोल्ड करायचं आणि पाण्यामध्ये पाच मिनिट गनाश गरम करून घ्यायचं. पाण्यामध्ये ही पायपिंग बॅग ठेवायची, गनाश आपोआप मेल्ट होईल.
तर अशा पद्धतीनं तुम्ही गनाश व्यवस्थित असं यावरती यूज करू शकता. तर आता आपण ज्या लेयर्स आहेत त्याच्या बाजूने सर्व हे गनाश पसरवून घेणार आहे. दोन लेयर्सच्या मध्ये बऱ्याच प्रमाणात गॅप राहिलेला असतो, तो भरून काढायचा आहे. यासाठी हे गनाश अशा पद्धतीने व्यवस्थित असं लावून घ्यायचं. स्क्रॅपरच्या मदतीने ते सॉफ्ट करून घ्यायचं आणि हा केक तयार झाल्यानंतर सेट होण्यासाठी अर्धा तास आपण फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आहे. तर हा केक मी अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवून दिलेला, हे गनाश व्यवस्थित सेट झालेलं आहे. आता यावरती मी दुसऱ्या पद्धतीनं सांगितलेलं ड्रिपिंगसाठी जे गनाश तयार करतो ते गनाश आहे, हे आपण यावरती घालून घ्यायचं आहे. तर सुरुवातीचं गनाश तयार करण्यासाठी मी शंभर ग्रॅम चॉकलेट वापरलेलं, डार्क कंपाऊंड चॉकलेट वापरलेलं आणि हे ड्रिपिंगसाठीचं गनाश तयार करण्यासाठी मी पन्नास ग्रॅम डार्क कंपाऊंड चॉकलेट वापरलेलं आहे. तर अशा पद्धतीनं हा जो केक आहे वन के जीचा केक होतो. तर यासाठी बरोबर दीडशे ग्रॅम डार्क कंपाऊंड चॉकलेट मला इथे लागलेलं आहे. तर हे गनाश घातल्यानंतर वरून सर्व बाजूनी पसरवून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता याला एक वेगळीच अशी छानशी चमक आलेली आहे. एकदम असा मिररसारखा हा केक बनून तयार होतो. तर हा केक आहे, याची मला चार पेस्ट्री द्यायच्या होत्या, ऑर्डरचा केक होता. तर यासाठी मी पेस्ट्रीसाठी अशा पद्धतीनं कट केला. तर पेस्ट्री कट करत असताना सुरुवातीला प्लसच्या चिन्हामध्ये असं कट करायचं. सर्व पेस्ट्री एका आकाराच्या व्हायला पाहिजेत, यासाठी तुम्ही व्हिडिओमध्ये दाखविल्याप्रमाणे कट करून घ्या. तर वरून तुम्ही क्रीम, व्हिप क्रीम वापरूनसुद्धा डिझाईन करू शकता, परंतु मला यावरती क्रीमची डिझाईन करायची नव्हती, त्यासाठी मी इथं शुगर बॉल्स वापरले. तर आपला फायनली हा केक पूर्णपणे तयार झालेला आहे.
तर ही होती अप्रतिम ट्रफल केक तयार करण्याची सोपी रेसिपी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती नक्की कळवा. तुमच्या घरीही हा ट्रफल केक करून पहा आणि तुमचे अनुभव आमच्यासोबत शेअर करा. आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींबरोबर शेअर करा आणि आमच्या मराठी रेसिपीज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन आणि स्वादिष्ट रेसिपींसाठी बेल आयकॉन क्लिक करा. पुढच्या वेळी आणखी एका खास रेसिपीसोबत भेटू. धन्यवाद.